नाव भक्ती अरुण आकले आहे. मी इयत्ता पाचवीमध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद माध्यमिक शाळा पानकनेरगाव असे आहे. मी हे पुस्तक वाचलेले आहे. या पुस्तका या पुस्तकाचे नाव उन्हाडकीतून विवेकाकडे असे आहे. या पुस्तकाचे लेखक शोभा काडोदे असे आहे. हे पुस्तक सहावी ते आठवी सा सहावी ते आठवीसाठी वाचण्यासाठी आहे. या पुस्तकामध्ये चानी नावाची एक मुलगी होती. या मुली या मुलीचा जन्म राजवटीच्या दवाखान्यात झाला होता. चानीच्या घरच्यांना चानी नको होती. आई चानीच्या आईपेक्षाही चानीची चानीच्या बहिणी तिची खूप काळजी घेत होत्या, खूप काळजी घ्यायच्या. चानी अगदी कडेवर असताना तिला शाळेत घेऊन जायच्या. त्या काळात जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये जिल्हा परिषद शाळेमध्ये शासनाकडून दूध मिळायचे. त्यामुळे चानीला चानीच्या बहिणी आवर्जून शाळेत घेऊन जायच्या. शा चानीच्या वडिलांना शेती सोडून कोणतेही विश्व नव्हते. श सकाळी चार पाच वाजल्यापासून शेतात राब राब राबायचे. तुम्हाला हे पुस्तक हवे असेल तर तुम्ही जाधव सरांना भेटावे. धन्यवाद.